नमस्कार लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची माहिती जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक पटकन करा. बघा, फेब्रुवारीचा हप्ता जो आहे अद्यापपर्यंत आलेला नाही आहे. मार्च महिन्याचे दोन चार दिवस निघून गेलेले आहे, तरी देखील फेब्रुवारीचा हप्ता जो आहे आलेला नाही आहे. हा फेब्रुवारीचा हप्ता कोणाला येणार आहे, किती येणार आहे आणि याची तारीख नेमकी कोणती, कोणत्या तारखेला हा हप्ता जो आहे तो येणार आहे खात्यावर, याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहे व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे अद्यापपर्यंत आलेला नाही आहे खात्यावरती. मार्च महिना सुरू होऊन दोन चार दिवस देखील झालेले आहे, परंतु हा हप्ता जो आहे तो खात्यावरती आलेला नाही आहे. लाडक्या बहिणींना आता या अकरा जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारीचा आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो सुरू करण्यात वाटण्यास सुरू करण्यात येणार आहे. बघा, त्याची तारीख देखील ठरलेली आहे. त्याची तारीख आणि हा हप्ता जो आहे तो कोणाला आणि किती रुपयाच्या स्वरूपात मिळणार आहे, कोणत्या स्वरूपात किती महिलांना मिळणार आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा. आठवा आणि नववा हप्ता मिळणार असे स्पष्ट तर झालेच आहे. आत्ताच अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. बघा, लाडक्या बहिणींना आठवा आणि नववा हप्ता येण्यासाठी उशीर का झाला आणि तो हप्ता जो आहे तो अजून अद्यापपर्यंत आलेला का नाही आहे याची सविस्तर माहिती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. याचे कारण म्हणजे तुमचा अर्जाची पडताळणी जी आहे ती अजून पण सुरू आहे. लाडक्या बहिणींनो, या अर्जाची पडताळणी जी आहे ती आज सकाळपर्यंत पूर्ण झालेली आहे. बघा, आज सकाळी या अर्जाची जी पडताळणी आहे ती सुरू झाली आणि आत्ताच अजितदादा पवार यांनी ही माहिती दिलेली आहे की आजच तुम्हाला लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो मिळणार आहे, परंतु याची ठराविक ज्या महिला आहे त्यांनाच हा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पाहत राहा. कोणत्या महिलांना यामध्ये वगळण्यात आलेले आहे, कोणत्या महिलांना आठवा आणि नववा हप्ता मिळणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. फेब्रुवारीचा आठवा आणि नववा हप्त्याची ऑर्डर देखील आता आलेली आहे आणि हे जे पैसे आहे, हा जो चेक आहे या चेकवर सही देखील झालेली आहे मुख्यमंत्र्याची आणि हा चेक जो आहे तो अदितीताई तटकरे यांच्याकडे देखील आलेला आहे. परंतु हा जो हप्ता आहे तो वाटण्यासाठी एक चांगला दिवस त्यांनी निवडलेला आहे आणि हा दिवस जो आहे तो महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा दिवस निवडलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. महिलांना हा आठवा हप्ता जो आहे, आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो मिळणार, काही महिलांना मिळणार नाही आहे. कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार नाही ते देखील आपण बघणार आहोत. या ज्या महिला आहे आता वगळून, या महिलांना वगळून मगच आता तुम्हाला जो आहे हप्ता जो आहे आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावरती वाटण्यात येणार आहे. परंतु या कोणत्या महिला आहे ज्यांना हा हप्ता मिळणार आहे ते सविस्तर आपण व्हिडिओत बघूया. मार्च महिन्याचा नववा हप्ता एकत्रितरित्या तुम्हाला तीन हजार रुपये म्हणजे फेब्रुवारीचा आणि मार्च महिन्याचा म्हणजे फेब्रुवारीचे दीड हजार रुपये आणि मार्च महिन्याचा जो आहे दीड हजार रुपये किंवा एकवीसशे रुपये अशा स्वरूपात तुमच्या खात्यावरती येणार आहे. पण कुठल्या महिलांना हा हप्ता मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज बघा अकरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जो आहे तो डेबिट करण्यात येणार आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. त्याची तारीख देखील निश्चित झालेली आहे आणि याची तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि यामध्ये बँकांची नावं देखील सांगणार आहे, कुठल्या बँकांमध्ये सुरुवातीला हप्ता येतो ते देखील तुम्हाला सांगणार आहे. टोटल तीन हजार रुपये तुम्हाला बँकेत आल्याचा एस एम एस येणार आहे बघा. परंतु पाच प्रकारच्या बहिणी ज्या आहेत त्या यातून वगळण्यात येणार आहे, ज्या महिला आहेत त्या यातून वगळण्यात येणार आहे. ज्या पाच प्रकारच्या बहिणी आहेत त्यांना हा हप्ता येणार नाही, त्यांच्याविषयीसुद्धा तुम्हाला मी माहिती जी आहे ती सविस्तर व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा आत्तापर्यंत तुम्हाला हप्ता आलेला नाही आहे, फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही, बऱ्याच महिलांना जानेवारीचा पण हप्ता आलेला नाही आणि काही महिलांना जानेवारीचा हप्ता आला परंतु डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. तर असा ज्या महिलांचे हप्ते पेंडिंग आहे अशा महिलांना खात्यावरती जे आहे तो हप्ता येणार आहे. कोणकोणत्या पाच प्रकारच्या या बहिणी आहे त्या वगळण्यात आलेल्या बघ बघा त्या देखील तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे आज वाटप करण्यात येणार आहे म्हणजे एक त्या दो एक ते दोन दिवसामध्ये वाटप करण्यात येणार आहे. त्या जिल्ह्यांची नावं देखील आपण सविस्तर व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगत आहे मी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे काय होणार आहे सगळ्यात आधी तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता बघा अकरा जिल्ह्यांमध्ये आता डेबिट करण्यास सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही क्षणी मेसेज येऊ शकतो आठवा हप्ता जो आहे आल्याचा. आता बघा आपल्याला मार्च महिन्यामध्ये दोन सण आहे, एक म्हणजे होळी आहे आणि दुसरं म्हणजे गुढीपाडवा आहे. म्हणजे होळी आणि गुढीपाडवा दोन सण साजरा करण्यासाठी आपल्याला जे आहे खात्यावर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये येणार आहे. कदाचित तुम्हाला हे छत्तीसशे रुपये देखील येऊ शकतात, कारण जर आपल्याला म्हणजे एकवीसशे रुपये जर सरकारने मंजूर केले तर आपल्याला मार्च एकवीसशे रुपये आणि आपल्याला फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये असे दोन्ही मिळून आपल्याला खात्यावरती एकवीसशे रुपये येऊ शकतात. बऱ्याच लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत एक रुपया देखील आलेला नाही आहे, तर अशा लाडक्या बहिणींना एक रुपया देखील का आलेला नाही आहे याविषयी देखील मी आज तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्ही अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, अगदी लक्ष देऊन बघा तुम्ही व्हिडिओ. आत्तापर्यंत एकही लाडक्या बहिणींना हप्ता का नाही आलेला तर त्याची तुम्हाला सविस्तर माहिती सांगते बघा.
बऱ्याच लाडक्या बहिणींना पात्र असून देखील हप्ता आलेला नाही आहे. कारण त्यांचं काय झालेलं आहे, एक तर त्यांचं हमीपत्र जे असतं त्या हमीपत्रामध्ये त्यांची काहीतरी गडबड झालेली आहे, हमीपत्र व्यवस्थित लिहिल्या गेलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना आत्तापर्यंत हप्ता जो आहे तो व्यवस्थित आलेला नाही आहे. दुसरं कारण म्हणजे बघा, जर तुमचं नाव जर बँकेमध्ये वेगळं असेल, आधार कार्डवर वेगळं असेल आणि तुम्ही जे फॉर्म भरलाय त्यावरती जर तुमचं नाव वेगळं असेल लाडक्या बहिणीचं, तर त्यांना दु देखील हप्ता येण्यामध्ये अडथळा आलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला आत्तापर्यंत पैसे जे आहे ते तुमच्या खात्यावरती आलेले नाही आहे. परंतु हे पैसे यावे यासाठी काय करावं ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. बघा, आत्तापर्यंत तुम्हाला एकही हप्ता मिळालेला नसेल तर तुमच्याकडनं छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या चुकलेल्या आहे. तुमचा नंबर जो आहे, मोबाईल नंबर जो आहे तो खात्याशी म्हणजे तो बँकेशी लिंक नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं नाव जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव दिलेलं आहे तुम्ही, त्या कारणामुळे तुम्हाला जे आहे हप्ता अद्यापपर्यंत आलेला नाही आहे. तर ह्या हे जे नाव आहे तुम्ही व्यवस्थित याच्यामध्ये दुरुस्ती करून घ्या. त्यानंतर जर तुम्हाला हप्ता येत नसेल तर तुम्ही पोस्टामध्ये सरळ एक खातं उघडून घ्या. पोस्टामध्ये पॅन कार्ड आणि आधार कार्ड लागेल तुम्हाला, जाऊन तिथे तुम्ही पॅन कार्ड आधार कार्ड घेऊन जा आणि हा हप्ता जो आहे, खातं जे आहे ते तुम्ही खोलून घ्या. त्यानंतर तुम्हाला हा हप्ता जो आहे तुमच्या खात्यावरती येणार आहे शंभर टक्के. कारण जेव्हा सरकार जेव्हा आपल्याला पैसे पाठवतं तेव्हा आपल्याला हा जो हप्ता आहे, हा हप्ता म्हणजे अगोदर सरकारी पोस्टामध्ये आपल्याला हप्ता जो आहे तो डेबिट करण्यात येतो, त्याच्यानंतर बाकीच्या बँकांमध्ये हप्ता जो आहे तो डेबिट करण्यात येतो. त्यामुळे हा जो हप्ता आहे हा पहिले पोस्टात येतो आणि नंतर इतर बँकांमध्ये येत असतो. त्यामुळे तुम्ही अगोदर बँकेमध्ये खातं खोलण्यापेक्षा तुम्ही पोस्टामध्ये खातं खोलून घ्या, ते खूप फायद्याचं ठरणार आहे. मग आता कोणत्या अशा महिला आहे की ज्यांचा आता फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो बंद केला जाणार आहे, लगेच पहा ब बघा, ज्या महिला आहे एक नंबर म्हणजे ज्या महिलांचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांना एक नंबरची महिला झाली, यांना काय होणार आहे, यांना जे आहे आता इथून पुढे जे आहे पात्र महिला नाही आहे, या अपात्र यांना खात्यावर पैसे येणार नाही. दुसऱ्या म्हणजे ज्यांच्या घरामध्ये सरकारी ज्या महिला आहे, सरकारी कामामध्ये ज्या महिला आहे, सरकारी कामा जॉबला ज्या महिला आहे किंवा त्यांच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी जॉबला आहे, तर अशा महिलांना देखील आता इथून पुढे जे आहे ते आपल्याला एकही हप्ता येणार नाही त्या महिलांना. दुसरं म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त जमीन ज्या महिलांना असेल त्या महिलांना देखील आता इथून पुढे खात्यावरती त्यांच्या लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही. आता तिसरं म्हणजे ज्या अपात्र महिला आहे, ज्यांचं लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये ज्या महिला गेलेल्या आहेत त्या महिलांना आता इथून पुढे एकही हप्ता मिळणार नाही. आणि पाचवं म्हणजे ज्या महिला आता हयातीत नाही आहे त्या महिलांचे जे योजना आहे ती बंद झालेली आहे, त्या महिलांना आता इथून पुढे पैसे येणार नाही. तर बऱ्याच महिला ज्या आहे नमो शेतकरी योजनेचे पैसे घेत असतात, तर अशा महिलांना नमो शेतकरीचा हजार रुपये हप्ता येत असेल आणि लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये येत असतील तर नमोचे हजार रुपये आणि इकडे जे लाडक्या बहिणीचे पै पाचशे रुपये असे दोन्ही मिळून त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या दिवशी येतील त्या दिवशी हे पैसे जे आहे ते खात्यावर येणार आहे. आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी जी आहे ती एक मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे का हे जे हा जो हप्ता आहे फेब्रुवारीचा हप्ता जो आहे किंवा राहिलेले तुमचे जे हप्ते आहे ते कुठल्या तारखेला तुमच्या खात्यावरती येणार आहे त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देत आहे. फक्त दोन मिनिटे व्हिडिओ बघत राहा. बघा, आत्तापर्यंत तुम्ही खूप प्रतीक्षा केली, मार्च महिना चालू झाला आहे, मार्च महिन्याची दोन ते तीन तारीख चालू झालेली आहे तरी देखील हप्ता आलेला नाही आहे. बघा, आता जे आहे फेब्रुवारीचा हप्ता लेट होण्याचं कारण मी तुम्हाला पहिले स्पष्ट करते. फेब्रुवारीचा हप्ता लेट येण्याचं कारण म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याची च्या अगोदर पडताळणी सुरू झालेली, छाननी सुरू झालेली, फॉर्मची पडताळणी सुरू झालेली, अपात्र महिलांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. बघा, फॉर्मची पडताळणी व्यवस्थितरित्या केल्यामुळे या अपात्र महिलांचं प्रमाण जे आहे ते जास्त झालेलं आहे आणि पात्र महिला ज्या आहेत त्या कमी राहिलेल्या आहेत. त्यामुळे आनंदाची बातमी म्हणजे इथून पुढे आता दर एक दर महिन्याला तुम्हाला दोन महिन्याचे पैसे देखील दिले जाणार आहे. ही तुम्हाला सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि असं होऊ शकतं का तुम्हाला आत्ता फक्त फेब्रुवारीचा हप्ता येऊ शकतो, जर तुम्हाला मार्चचा हप्ता नाही आला तर एक हप्ता तरी तुम्हाला ह्या तारखेला फिक्स येणार आहे. तर ती तारीख म्हणजे तुम्हाला महिला दिनाच्या दिवशी म्हणजे आठ मार्चला तुम्हाला हा हप्ता जो आहे तुमच्या खात्यावरती डायरेक्ट येणार आहे. आठ मार्चला हा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावरती येणार आहे आणि बोनस म्हणून तुम्हाला फेब्रुवारीचा हप्त्याचे पैसे आठ मार्चला जर भेटणार असतील तर बोनस म्हणून तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे देखील सरकार देणार आहे. जर हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यावरती आले तर समजा तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती येईल आणि तुमचा गुढीपाडवा आणि होळी हा हे जे दोन सण आहे ते खूप आनंदात आणि उत्साहात जातील. आणि मला देखील मनापासून वाटतं आतुरतेने ज्या महिला वाट बघा पाहत आहे या लाडकी बहीण योजनेच्या पैशांची ज्या महिला खूप आतुरतेने वाटा पाहत आहे अशा महिलांना मला तरी असं वाटतंय का त्यांना हा जो हप्ता आहे तो वेळेवर सरकारने द्यायला हवा, कारण बऱ्याच गरजा स महिलांच्या ज्या आहेत त्या या लाडकी बहीण योजनेवरती अवलंबून राहिलेल्या असतात आणि बऱ्याच प्रतीक्षा ही जी गरीब महिला आहे ती बघत असते. त्यामुळे माझी एवढीच इच्छा आहे सरकारला का लवकरात लवकर हा जो हप्ता आहे तो महिलांना देण्यात यावा. आणि हा जो हप्ता आहे आठ मार्च रोजी महिला दिनाच्या रो निमित्ताने आपल्या खात्यावर सगळ्या महिलांच्या पात्र महिलांच्या खात्यावरती हा हप्ता येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.